नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला अर्जुन सायलीसमोर नागराजचा खरा चेहरा आलेला दिसणार आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेचा नवीन जबरदस्त प्रोमो समोर आलेला आहे आणि त्यात पाहायला मिळणार आहे आपल्याला की चैतन्य अर्जुनला म्हणतो की आता आपल्या ऑफिशियल महिपतच्या घराची तपासणी करता येईल. त्यानंतर पोलिसांसोबत अर्जुन, सायली जे आहेत आणि चैतन्य महिपतच्या घरी झडती घेऊ लागतात. ते मित्रांनो, तर महिपतच्या घरात अर्जुनला एक सुटकेस मिळतो. त्यामध्ये आता बऱ्याचशा फाईल ज्या असतात त्या असतात. त्या फाईलची तपासणी करत असतानाच तिथे एक पेपर असतो आणि त्यात लिहिलेलं असते की पेमेंट टू NK. तर अर्जुन म्हणतो की हा NK कोण आहे? तेवढ्या सायली म्हणते की NK म्हणजे नागराज किल्लेदार असू शकतो. त्यावर अर्जुन म्हणतो की राईट, हा नागराज किल्लेदारच आहे, म्हणजेच महिपतचा जो साथीदार आहे, मास्टरमाइंड आहे, तो नागराज किल्लेदारच आहे. तर मित्रांनो, अखेर नागराजचा खरा चेहरा अर्जुनसमोर हळूहळू यायला लागला आहे, सायलीसमोर सुद्धा आलेला आहे. आणि मित्रांनो, आता हे कसं सगळं सत्य शोधून काढेल, कसं नागराजचा पर्दाफाश करतील, हे सगळं पाहणे रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये नक्की कळवा.